तर मित्रांनो खरंच खरंच सांगतो खरंच. तुम्ही सांगा. कोणाकडे जायचं नाही ती.
आपली आपली हायच काशी घ्यायची.
आपली आपली काशीकडे जायचं. बापाकडे जायचं नाही अजिबात. आणि आजच आम्ही राख्या बांधायला गेलतो सकाळी. रा
सकाळी नाही गेला रात्री गेलतो.
रात्री गेलतो पण आम्ही सकाळ सकाळ राखी बांधली आणि आ- माघारी आलो. पण आमची बायको काय करते बघा. काय करते ग?
काय करते? भाजी नीट करते. भाजी काय सांगा तुम्हाला?
आमची बायको तांदूळशाची भाजी नीट करते. तांदूळशाची भाजी कशी लागते कमेंट करून सांगा. पण ऐक की ऐक की.
मस्तपैकी माझ्या आईनं दिली.
मित्रांनो ताईला एक मी विचारतो बरं का.
काय?
होय का?
काय?
तो एक अं, ध्यान दिलं का? आज आपण सकाळी जाताना गा गावाकडून येतो येत होतो का नाही माघारी?
हा.
तो ध्यान ध्यान दिलं का?
कशाला?
समधी माणसं का नाही?
हं.
अं, आपापल्याच बायकोला गाडीवर बसून घेऊन जात होती ग.
मग काय दुसऱ्याच्या बायकोला न्यावं का बसवून आता गाडीवर?
तसं नाही ग.
मग?
कोणी कोणाची मदतच करत नाही अगं.
लय शहाणा तुम्ही असली मदत असती काय?
अगं मदत केली पाहिजे.
हम्म. मदत केली पाहिजे.
असं नाही ग. मदत करावं लागते.
दुसऱ्याची बायको गाडीवर बसून होती त्याला मदत असते काय?
अगं ते धर्म आहे आपला. शेजार धर्म म्हणते त्याला.
हं, शेजार जरा काय?
बर मी ऐक की मी सोडून येऊ का?
कुणाला?
ते आपला गणेशला कुठं जायचं म्हणत होता ना?
हम्म गणेश कुठे जायचं आता तर आलाय आणि कुणाला सोडा जायचंय तुम्हाला?
मी आलो गावात जाऊन मग लगेच. मग बघ.
काय गरज नाही बसा घरी.
हे बघा अशा बाया आहेत त्या. त्यांना का नाही अजिबात काय दुसऱ्याच्या बाईचं नाव काढलं की यांची तळपायाची आग मस्तकाला जाते.
पोटात दुखतंय आमच्या.
मग पोटात दुखते पण या आपल्या तिथं का नाही ते इंस्टाग्राम आहे का इंस्टाग्राम इंस्टाग्राम एक लय भारी आहे.
हा. कस काय?
खरंच भारी आहे.
कस काय भारी आहे?
आपण जर का नाही एखाद्या बाईचा व्हिडिओ जर आला असला का नाही तर बायको काय म्हणते माहिती आहे का?
हम्म.
ल ल.
लय भारी आहे. लय जर छान केलं असतं तर आम्ही म्हणतो लयच भारी आहे हा.
मग आपण एक काम करू शकतो आपण धड देखत दुसऱ्याच्या बायकोचा व्हिडिओ आपण लाईक करू शकतो.
काय?
तिच्या डोळ्यात
त्यासाठी लाईक करताय काय?
इंस्टाग्राम एक भारी आहे.
इंस्टाग्राम भारी आहे. मला वाटलं तिचा टॅलेंट बघून जरा लय छान आहे म्हणत असतं म्हणून लाईक हाणताय काय?
हो हो. टॅलेंट बघूनच की.
उद्यापासून जर कुणाला लाईक जर हाणलेली दिसली ना मोबाईलच फोडून टाकीन. माझा हातोडा आहे ती तुमचा मोबाईल आहे म्हणून. लाईक तर करा तुम्ही. आता त्यात एक लय भारी काढले इंस्टाग्राम वाल्यानी.
काय?
जर असं व्हिडिओ आला का नाही तिथं कुणी कुणी लाईक हाणली लगेच त्यांचं थोबाड सुद्धा येते त्याच्यावर.
हां. हं.
तुमचं थोबाड जर त्यात दिसलं लाईक हाणलेलं.
मित्रांनो उद्यापासून मी ते कमेंटचं ऑप्शन बंद करून टाकतो.
तुम्ही कमेंटचं ऑप्शन बंद करून उपयोग नाही ना.
नाही नाही ते लाईकचंच ऑप्शन बंद करून टाकतो मी हो.
मग तुम्ही हाणणार लाईक
मी हाणणारच आहे. तू काय भेटू का तुला मी?
बी तू काय?
आईला तुझ्या. ही असल्या बायांची का नाही बुद्धी भ्रष्ट झाली आहे. ह्यानी असली बुद्धी बदलाय पाहिजे.
बदला की मग.
हा. मी तर म्हणतो बायकोच बदलाय पाहिजे.
लाज वाटते का लाज?
ऐक ना.
हम्म.
एक तो भारी होईल का तुला बी मदत होईल थोडीफार.
काय मला काय घरात काय दहा बारा काम नाही तिथं काय दहा बारा माणसं नाही ती.
अगं तुला बी लय फुरशी पुसायला ताप होतोय. मी म्हणतो अजून एक लगीनच करतो.
होय होय. फरशी पुसायला ताप होतोय. काय गरज नाही मला दिवसभर काय काम नसतंय. फरशी पुसायला लय झाला अर्धा तास. आणि लय चांगली घासायची म्हणले तरी एक तास सगळं ह्याकडचं त्याकडचं घर.
बघा. आणि मी काल काय म्हणलं माहिती का? काय करते का दिवसभर? ती म्हणली मला चार तास तर नुसतं फरशी पुसायला जात होते. काय? म्हणजे ही खरेपणा आहे बायांचा बघा. आता मी म्हणलं तुझ्या मदतीसाठी होईल. काल म्हणली मला चार तास फरशी पुसायला लागतंय. मग मी म्हणलं आता तुझ्याच मदतीसाठी दुसरं लगीन करतो. तर मग ते अर्धा तास बी फरशी पुसायला लागत नाही. म्हणजे ही खरेपणा आहे बायांचा.
आमच्या मनात आलं ना अर्ध्या तासात आम्ही सगळं घर चकाट करू शकतो.
हा. पण नवऱ्यानं दुसरं लगीन केलं चालणार नाही
नाही चालत.
बर.
हाय ही रास सांभाळायची.
बर.
हाय हीच आपली मस्तानी आहे ना ती हाय हीच काशी ठेवायची आपली. मस्तानीकडे जायचं नाही.
काशीकडे जायचं का?
काशीकडेच जायचं.
मस्तानीकडे नाही जायचं?
नाही जायचं.
बर.
नाहीतर मग बाजीराव उपाशी राहील. ध्यानात ठेवा.
बर.
कळालं का?
मस्तानीकडे जायचं. ती काशीकडे जायचं.
काशीकडे जायचं मस्तानीकडे नाही जायचं.
जायचं.
काशीकडे जायचं. ते काय मस्तानीकडे जायचं म्हणून.
तर मित्रांनो तुम्ही कमेंट करा.
कोणाकडे जायचं काय?
नाही.
म्हणलं तुम्ही कमेंट करा. मला
तुम्ही कमेंट करा.
काय?
की कोणाकडे जायचं नाही.
म्हणून म्हणलं तुम्ही कमेंट करा म्हणून.
हम्म. तर मित्रांनो खरंच खरंच सांगतो खरंच. तुम्ही सांगा. कोणाकडे जायचं नाही ती.
आपली आपली हायच काशी घ्यायची.
आपली आपली काशीकडे जायचं. मस्तानीकडे जायचं नाही अजिबात. तर ठेवू का बाय मित्रांनो.
Bye bye.